Spardhaparikshadigitalstudy 31 मार्च 2025. चालू घडामोडी व दिनविशेष. 31 मार्च 2025 चालू घडामोडी. 1. भारत जपान करार. भारत आणि जपानने 191.736 सहस्त्रांश अब्ज जपानी येन किमतीच्या सहा महत्त्वपूर्ण प्रकल्पांसाठी कर्ज करारांवर स्वाक्षरी केली. हे प्रकल्प वन व्यवस्थापन, जलपुरवठा, शहरी वाहतूक, मत्स्य व्यवसाय, जैवविविधता संरक्षण आणि गुंतवणूक संवर्धनाशी संबंधित आहेत. 2. भारतीय विदेशी गंगाजळी वाढली. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या अहवालानुसार भारताची विदेशी गंगाजळी 4.5 दशांश अब्ज डॉलर्सने वाढून 658.8 दशांश अब्ज डॉलर्सवर पोहोचली. 3. कोसी मेची लिंक प्रकल्पाला मंजुरी. बिहारमधील कोसी मेची लिंक प्रकल्पाला 6282 कोटी रुपयांची मंजुरी. केंद्र सरकारतर्फे 3652.56 कोटी रुपये अनुदान म्हणून दिले जातील. 4. इलेक्ट्रॉनिक्स उत्पादन क्षेत्राला चालना. भारत सरकारने 22,919 कोटी रुपयांच्या योजनेंतर्गत इलेक्ट्रॉनिक्स पुरवठा साखळी मजबूत करण्याचा निर्णय घेतला. यामुळे 59,350 कोटी रुपयांची गुंतवणूक आणि 4,56,500 कोटी रुपयांचे उत्पादन अपेक्षित. 5. छत्तीसगडमध्ये बीएचईएलला 11,800 कोटी रुपयांचा करार. भारत हेवी इलेक्ट्रिकल्स लिमिटेड भेल ला छत्तीसगडमध्ये 2 गुणिले 660 मेगावॅट थर्मल पॉवर प्रकल्पासाठी कंत्राट मिळाले. 6. PK खतांसाठी 37,216 कोटींची सबसिडी. खरीप हंगाम 2025साठी फॉस्फेटिक आणि पोटॅशिक PK खतांवर अनुदान जाहीर. 7. Biometric challenge. UIDAI आणि IIIT हैदराबादतर्फे 7.7 दशांश लाख रुपयांचे बायोमेट्रिक चॅलेंज जाहीर. 8. महागाई भत्त्यात 2% वाढ. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा DA 53% वरून 55% पर्यंत वाढविण्यात आला. 9. भारतीय दिव्यांग क्रिकेट परिषदेला BCCI PCI मान्यता. दिव्यांग क्रिकेटच्या विकासासाठी मोठे पाऊल. 10. माजी सैनिकांसाठी पेन्शन आणि रोजगार हमी. OROP अंतर्गत समान सेवेसाठी समान पेन्शन धोरण. 11. भारतीय फार्मा कंपन्यांना अमेरिकेत संधी. वाढलेल्या टॅरिफमुळे भारतीय फार्मा कंपन्यांना अधिक बाजार हिस्सा मिळण्याची शक्यता. 12. डॉलरच्या तुलनेत रुपयाची 6 वर्षांतील सर्वोच्च तेजी. मार्च 2025मध्ये रुपयाने 2% पेक्षा जास्त वाढ नोंदवली. 13. पंतप्रधान मोदी थायलंड दौऱ्यावर. 3 एप्रिलपासून बिमस्टेक शिखर परिषदेच्या सहाव्या आवृत्तीसाठी थायलंडला जाणार.
14. म्यानमारमध्ये भूकंपबळींची संख्या 1644. भारताने ऑपरेशन ब्रह्म अंतर्गत म्यानमारला 15 टन मदत साहित्य पाठवले. एनडीआरएफचे 80 जवान मदतीसाठी पाठविले जातील. 31 मार्च 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1665, मिर्झा राजे जयसिंग आणि दिलेरखान पठाण यांनी पुरंदर किल्ल्याला वेढा घालण्यास सुरुवात केली. 1867, डॉक्टर आत्माराम पांडुरंग यांनी प्रार्थना समाजाची स्थापना केली. 1889, आयफेल टॉवरचे उद्घाटन झाले. हा बांधायला 2 वर्षे, 2 महिने व 2 दिवस लागले. 1901, पहिली मर्सिडीज कार तयार करण्यात आली. 1964, मुंबईतील विजेवर चालणाऱ्या ट्रॅम बंद झाल्या. 1966, रशियाने ल्युना -10 हा चंद्राचा पहिला कृत्रिम उपग्रह अंतराळात सोडला. 1970 ते 12 वर्षे अंतराळात भ्रमण करून एक्सप्लोरर -1 हे अंतराळयान पृथ्वीच्या कक्षेत परतले. 2001, सचिन तेंडुलकर याने एकदिवसीय सामन्यात 10,000 धावा पूर्ण केल्या. जन्मदिवस. 1504, गुरु अंगद देव, शिखांचे दुसरे गुरु. 1519, हेनरी दुसरा, फ्रान्सचा राजा. 1596, रेने देंकार्त, फ्रेंच तत्वज्ञ, गणिततज्ज्ञ आणि लेखक. 1843, अण्णासाहेब किर्लोस्कर, नाटककार. 1865, आनंदीबाई गोपाळराव जोशी, भारताच्या पहिल्या महिला डॉक्टर. 1871, गंगाधर बाळकृष्ण देशपांडे, स्वातंत्र्य सैनिक. 1902, ज्ञानी चेत सिंग, भारतीय विद्वान. 1934, कमला सुरेया, भारतीय कवी आणि लेखिका. 1938, शीला दीक्षित, दिल्लीच्या माजी मुख्यमंत्री. 1972, इवान विल्यम्स, ट्विटरचे सहसंस्थापक. 1958, उमा पेम्माराजू, भारतीय अमेरिकन पत्रकार आणि न्यूज अँकर. मृत्यूदिवस. 1913, जे. पी. मॉर्गन, अमेरिकन सावकार. 1972, मीना कुमारी, भारतीय अभिनेत्री. 1978, चार्ल्स हर्बर्ट बेस्ट, इन्सुलिनचे सहनिर्माते. 2000, ज्ञानी चेत सिंग, भारतीय विद्वान. 2002, मोतुरू उदयम, भारतीय कार्यकर्ते आणि राजकारणी. 2004, गुरु चरणसिंग तोहरा, अकाली दलाचे नेते आणि शिरोमणी गुरुद्वारा प्रबंधक समितीचे अध्यक्ष. 2004, टी. के. अण्णा वडणगेकर, चित्र आणि शिल्पकलेतील दिग्गज.